विजयकुमार देशमुख म्हटलं की सोलापुरातील नामवंत नाव. विजयकुमार देशमुखांनी सलग 5 वेळा सोलापूर शहर उत्तरमधून आमदारकी मिळवली. ते हजर जबाबी नेते म्हणून ओळखले जातात. आता त्यांच्या समय सूचकतेचा एक किस्सा चर्चेत आलाय. तो किस्सा काय आहे ते सविस्तर बातमी आपण पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. सिद्धेश्वर सहकारी बँकेच्या सुवर्ण महोत्सवी वर्ष सांगता कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला आमदार विजयकुमार देशमुख, सहकारमंत्री बाळासाहेब पाटील, आमदार देवेंद्र कोठे यांच्यासह अनेक प्रमुख नेते उपस्थित होते. या प्रसंगी काही अनपेक्षित गमती जमतींचा अनुभव पाहायला मिळाला. कार्यक्रमात आमदार विजयकुमार देशमुख भाषणाला उभे राहिले. त्यांनी उपस्थितांची नावे घेताना देवेंद्र कोठे यांच्याऐवजी देवेंद्र फडणवीस असा उल्लेख केला. विजयकुमारांना आपली चूक लक्षात आली तेव्हा त्यांनी देवेंद्र म्हटले की आमच्या तोंडात फडणवीस येते असं सांगितलं. तेव्हा संपूर्ण सभागृहात एकच हशा पिकला. यानंतर सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांनी आपल्या भाषणात आमदार देशमुख यांच्या 5 वेळा निवडूनही मंत्रिपद न मिळण्याचा उल्लेख केला. त्यांनी विनोदी पद्धतीने म्हटले की देशमुख यांनी नाराज होऊ नये, कदाचित त्यांना यापेक्षा मोठी संधी मिळू शकते. तसेच त्यांनी स्वतःचा अनुभव देखील सांगितला. मी फक्त 3 वेळा निवडून आलो असूनही शेतकऱ्याचा मुलगा म्हणून सहकार मंत्री होण्याचा मान मिळवला आहे. दरम्यान सिद्धेश्वर सहकारी बँकेच्या सुवर्ण महोत्सवी वर्ष कार्यक्रम अतिशय हलक्या फुलक्या हास्य विनोदात पार पडला.